ऑनलाईन वस्तूंची ऑर्डर करताना नागरिकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. फ्लिपकार्ट या कंपनीमधून ऑनलाईन ड्रोन कॅमेरा ऑर्डर केल्यानंतर ग्राहकाला फाटलेली मळकट पॅन्ट पार्सलमधून प्राप्त झाली असल्याची तक्रार सिडको पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे.
तुम्ही फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं, काय नेमकं वस्तू मागितली होती?
हो सर. अ, सर मी अ, आपलं ड्रोन कॅमेरा मागवला होता आणि ड्रोन कॅमेराच्या ऐवजी मला नाही काही फाटलेली एकदम पॅन्ट आलेली. मग खोलून दाखवतो मी, दोन मिनिट. हे बघा, हे फ्लिपकार्टचं हे आणि अशा प्रकारे मला पॅन्ट आलेली.
बरं, संबंधित अधिकाऱ्याकडे तुम्ही तक्रार वगैरे लिखी दिली?
हो, ते सर आत्ता बाहेर गेले ना, माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहे, मी फोटोसुद्धा काढलेला आहे आणि जो डिलिव्हरी बॉय जो आला होता त्याचा गाडीचा नंबरसुद्धा माझ्याकडे आहे.
बरं, तुम्ही कशा प्रकारची ऑर्डर केलं आणि किती तारखेला केलं ऑर्डर?
अ, तारीख तर लक्षात नाही, पण सतरा तारखेला मी इथं आलो होतो. त्या टायमाला इथं इथं एक सर बसले होते. त्या सरांनी मग मला ते रिक्वेस्ट पाठवा म्हणून सांगितलं.
अच्छा, मग ते
हो, पण पैसे माझे रिफंड होणार का नाही याची मला काही गॅरंटी नाही. आणि लोकांना
किती पैशात तुम्ही ते वस्तू मागितली होती?
मिनिमम काय ते अठराशे सत्याऐंशी रुपये काहीतरी आहे, म्हणजे मिनिमम म्हणजे नऊशे रुपये पकडून घ्या, एक हजार नऊशे रुपये.
मागितलं होतं.
हो, ऑनलाईन मागितलं होतं.
बरं, अधिकाऱ्यांनी काय जबाब दिला तुम्हाला?
अ, इथं कर्मचारी कोणी काय बोलत नाही, नाही काहीच बोलत नाही.
मग त्यांच्याकडे काय अधिकार आहे यांना द्यायचे?
अ, फक्त ते साहेबांना मी बोलत होतो की जे मॅनेजर साहेब आहेत त्यांचे, त्यांना मी बोलत होतो, तर त्यांनी अ, मी कॅमेरामध्ये शूटिंग घेत असताना त्यांनी कॅमेऱ्यावरती हात ठेवला की तुम्ही इथं व्हिडिओ शूटिंग वगैरे काढू शकत नाही, पण तो अधिकार आहे माझा. अ, हे सर सुद्धा होते इथं.
अच्छा,
हो, या सरांसोबत पण मी बोललो. वाटलं तर तुम्ही यांना विचारू शकता.
तर तुम्ही पोलीस तक्रार वगैरे काही केली का?
नाही, पोलीस तक्रार आता उद्या देणार मी.
तुम्हाला काय आश्वासन दिलं फ्लिपकार्टने?
आश्वासन फक्त की दोन दिवसामध्ये येणार असे बोलले ते, रिफंड भेटणार तुम्हाला. पण आम्हाला वाटत नाही की बाबा फसवणूक अशी तर झालेली आहे. आणि नागरिकांना फक्त तेवढी विनंती आहे, ऑनलाईन तुम्ही जर मागवत असाल तर ऑनलाईन घेऊ नका, कारण की फसवणूक म्हणजे होणार म्हणजे होणार. कारण ह्या ठिकाणी पहिले पण सुद्धा काही लोकांनी मोबाईलसुद्धा मागवले होते, पण ते मोबाईलच्या ठिकाणी काही साबणे आले आहेत आणि काही ठिकाणी विटा आलेले आहेत.
चालूच राहणार ते. पोलीस कोणाला लावला?
मी काल सुट्टीवर होतो, कल्पना नाही आपली.
ऐका ना, संबंधित गिरायकाची जी फसवणूक झाली त्याला काय
ती आमच्याकडनं नाही झाली. फ्लिपकार्ट कंपनी, आमची कंपनी डिलिव्हरी डॉट कॉम ही फ्लिपकार्ट कंपनी, त्यांनी फ्लिपकार्ट कंपनी मोबाईल ॲप्लिकेशन मागवले.
मग एकाच का म्हणतात तिथं? अच्छा,
त्यांना आमच्या कंपनीने सांगितलं घ्या, त्यांच्या कंपनी मोबाईल ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर मागवले.
तुम्ही फ्लिपकार्टवर कंप्लीट करू शकता
सर मी कंप्लेंट केली म्हणजे माझे पैसे गेलेले सर.
फ्लिपकार्टवर करू शकता सर.
सर माझे पैसे गेलेले
अहो, ही मोठी कंपनी आहे सर फ्लिपकार्ट.
सर. मोठी कंपनी पण असली सर तर पैसे माझे गेलेले ना सर.
फ्लिपकार्टवर करा.
मी मी बोलणार सर, मी बोलणार कुठं?
हां, अहो फ्लिपकार्ट तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन आहे सर.
पैसे माझे गेलेले सर, कसं का बोलणार आहे मी?
फ्लिपकार्ट कंपनीला बोला ना तुम्ही. मग कंप त्यांचं ॲप्लिकेशन आमच्याकडे नाही, तुमचं तुमच्या
ॲप्लिकेशन तुमच्याकडे आहे ना सर, तुम्ही इथं बसलेले आहेत ना, तुम्ही तुम्ही पाठवू शकता ना सर त्यांना मेल वगैरे.
तुमच्याकडे कोणते कोणते कंपनी आहे?
आमच्याकडे डिलिव्हरी सर, आमचं फक्त कुरिअरचं देण्याचं काम आहे.
पण ते तुम्ही तपासून तपास करून नाही पाठवतात.
नाही, आपण ओपन डिलिव्हरी वगैरे काही नसतं. सील पॅक पार्सल असतं, सील पॅक देत असतो कंपनी.
सर तुमच्याकडे ॲप्लिकेशन असं नसू शकतं ना, कसं काय नाही टाकू शकत सर?
तुम्ही नाही टाकू सर.
पैसे माझे गेलेले आहेत
तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ऑर्डर केली सर.
सर. मोबाईलवरतून ऑर्डर केली तर म्हणजे पैसे माझे गेले ना सर.
हां, तुम्ही माझ्या दारात येऊन जर घेऊन गेले असते तर मला तुम्ही घोडे लावू शकत होते.
सर गोष्ट गोष्ट ती नाही सर.
तुम्ही तुमची ॲप्लिकेशन स्वतःहून ऑर्डर केलेली, आम्ही पण नाही सांगितलं ना, कोणी सांगितलं तुम्हाला?
सर मग ॲप्लिकेशन तुमच्याकडे असेल ना सर, तुम्ही रिप्लाय पाठवू शकता ना सर.
आमच्याकडे ॲप्लिकेशन कसं असेल सर?
कसं काय असेल सर? म्हणजे म्हणजे ग्राह ग्राहकांची म्हणजे फसवणूक होती इथं, हे चालतंय का तुम्हाला?
तुम्हाला कोणत्या कंपनीने फसवले माहिती का सर? फ्लिपकार्ट ही कंपनी आहे, त्यांनी फसवलेली आहे. ही माझी डिलिव्हरी कंपनी.
म्हणजे आता तुम्ही स्वतः बोलताय ना आता फ्लिपकार्ट कंपनी फसवले.
तुम्ही
खरे किरण हिरालाल.
तुमची तुमची फसवणूक कशी झाली?
सर मी फ्लिपकार्टवरून मी ऑर्डर केली होती ड्रोन कॅमेरा. ड्रोन कॅमेरा तर आला नाही मला, पण मला ही अशी मळकट आणि एकदम फाटलेली पॅन्ट आली. म्हणजे ते आपण घरामध्ये सुद्धा म्हणजे फरशी आधी आपण करू शकत नाही. हे बघा,
तो पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार देणार आहे का?
हो पोलिसांना तक्रार देणार सर. सर तुम्ही असं कसं बोलता सर?
बरं ऐका ना, तुम्ही जे डिलिव्हरी इथून तुम्हाला भेटली, डिलिव्हरी बॉय काय म्हणाला तुम्हाला?
डिलिव्हरी बॉय हा आलेला आहे. हो हा आला, याच्याकडून घेतलं तुम्ही.
भैया ते अं, यांना जे वस्तू दिली तू, तर त्याच्यामध्ये काय निघलं नेमकं?
हा, ते आम्हाला नाही माहित. माझ्यासमोर नाही फोडला ना त्यांनी,
नाही तुम तुमच्यासमोर फोडला मी, गाडीवरती फोटो पण तुझा.
माझ्या समोर नाही फोडला.
नाही तुमच्यासमोर फोडला,
दाखवा ना.
बरं ते त्याच्यामध्ये पॅन निघले असं त्यांचं म्हणणं आहे.
गाडीवरती फोटो आहे ना, दोन मिनटं.
याच्यामध्ये
हो हे काय यांच्या गाडीवरती आहे ना, आहे ना माझ्याकडे व्हिडिओ पण आहे,
हा ना, तो हे दाखवा ना.
दाखवा व्हिडिओ,
फोटो पण आहे.
हम्म.
व्हिडिओ दाखवा त्यांना.
तुमचा व्हिडिओ पण घेतला आहे मी आणि फोटो पण घेतलेला, गाडी नंबर पण आहे, तुमची फॅशन गाडी आहे बरोबर?
हा ना, चालेल ना.
हां
सर, तुम्ही ना फ्लिपकार्ट कंपनी ना तुमच्यावर
बरोबर.
फोडलेलं कुठे आहे याच्यामध्ये? एक मिनिट थांबा ना.
दोन मिनिट थांबा ना, वरती पॅन्ट बघा ना तुम्ही.
याच्यावर हात, यांच्या हाताने माझ्यासमोर फोडलेलं कुठे आहे दाखवा. तुम्ही News आहे ना, मी कुठे पण राहू द्या हो, माझ्यासमोर फोडलेलं कुठे दाखवा.
मग तुम्ही कुठे होते? तुम्ही कुठे? नाही नाही कुठे राहू द्या म्हणजे तुम्ही गाडीमध्ये गाडीवरती बसलेले.
थांबा एक मिनिट, कुठे आहे याच्यामध्ये दाखवा.
हां ते तो आला पण नाही तो.
ते फसवणूक होते.